नमस्कार मित्रांनो, आशू रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे वांग्याची रस्सा भाजी. या भाजीला इथे काळ्या मसाल्याची भाजीसुद्धा म्हटले जाते. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. सात ते आठ मी वांगे घेतलेले आहे. ते स्वच्छ धुवून आणि साफ करून घेतलेले आहे. त्याचे काटेसुद्धा मी काढून घेतलेले आहे. मुलांना खायला सोपे जाईल अशा पद्धतीने. हे अशा पद्धतीने मी हे चार भाग केलेले आहे. आता आपण मसाले बघूया. कोथिंबीर, कांदा आणि खसखस, खोबरं आणि शेंगदाणे, लसण अद्रक, गरम मसाला, धनिया पावडर, हळद, लाल मिरची पावडर आणि कांदा मसाला घेतलेला आहे. हे सर्व मी छानपैकी खमंग भाजून घेतलेलं आहे. हे सर्व मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हे वाटण तयार केलेलं आहे. इथे आपण बघू शकता. इथे आता आपण कढईमध्ये दोन चम्मच मी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण सर्व वांगे घालून आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी आता अगदी थोडंसं मीठ घालत आहे. इथे आपण मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर आपण थोडंसं पाणी घालून झाकण ठेवणार आहे. दोन मिनिटांनंतर आपले वांगे आपण उघडून बघूया. इथे आपण बघू शकता आपले वांगे छानपैकी परतले आहे. हे वांगे आपण आता एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेणार आहे. आता मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण थोडंसं तेल घेणार आहे. तेल घेतल्यानंतर मी इथे लसणाच्या पाकळ्या बारीक बारीक तुकडे करून घालत आहे. आता वाटण केलेला मसाला आपण त्यामध्ये घालून घेणार आहे. अशा पद्धतीने हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आपला हा मसाला छान प्रकारे आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे आपण बघू शकता आपल्या मसाल्याचा कलर बदललेला आहे आणि छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये परतलेले वांगे जे आहे ते आपण त्यामध्ये टाकून घेणार आहे आणि छानपैकी मिक्स करून घेणार आहे. यामध्ये आपण आता मसाल्याचे जे पाणी आहे ते त्यामध्ये टाकून घेणार आहे. तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. यामध्ये आता चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचे आहे.
छानपैकी मिक्स करून घेऊया. इथे आपल्या भाजीला छानपैकी उकळी आलेली आहे आणि मस्तपैकी तरी पण आलेली आहे. आता आपण त्यावर कोथिंबीर टाकून घेणार आहे. मस्त झणझणीत और चटपटीत अशी ही वांग्याची रस्सा भाजी आपली तयार आहे. गावरान पद्धतीने बनवलेल्या अशा प्रकारच्या साध्या आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.